वर्षात एक दिला पंचावन्न वर्षांना अभिष्ट चिंतन करूयात. त्यांचे बंधू आणि पुण्याची शान माननीय प्रतापराव पवार साहेब इथं आपल्यासमोर उपस्थित आहेत. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण विजय केळकर साहेब, अटल बिहारी वाजपेयींचं सरकार जेव्हा होतं, यशवंतराव सिन्हा जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा मोलाचं काम या देशासाठी केलेलं आहे. त्यांच्या हस्ते आपण आज या पुस्तकाचं प्रकाशन राहुल देशपांडे हे रंगमंचावरती उपस्थित आहेत आणि शरद क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठान ही संकल्पना मूळ ज्यांच्या आमचे मित्र लक्ष्मीकांत खाबिया हे रंगमंचावरती आहेत. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर समर्पित प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल देशपांडे यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत.
प्रतिष्ठानच्या वतीने प्रकाशित होणाऱ्या सुशासन आणि संवाद या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाकरता व्यासपीठावर उप तसेच सकाळ समूहाचे सर्वसर्वे प्रतापरावजी पवार साहेब, ज्यांच्या हस्ते पुस्तकात.
त्यांनी कृपया रंगमंचावरती यावं. श्रीकांत पाटील. आपल्या समोरच्या साईड स्क्रीनवरती ते ॲप आपण बघू शकता. प्रतापराव पवार साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि
मध्ये पाहिला होता देवळामध्ये आणि त्यावेळेस माझं अंतर्मन सांगत होतं की तू साहेबांसाठी फिट बसेल.
कामगिरी मी शरद क्रीडा सांस्कृतिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते निलेश जेधे यांना सोपवतो. निलेश जेधे.
आयोजित सुशासन आणि संवाद या पुस्तक प्रकाशनाचे साहेब त्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज हे पेंटिंग तयार केलं. त्यांचं ते रोहित काळे अतिशय सुंदर निवेदन करून आपल्या या कार्यक्रमाचे रंगत वाढवतो. हे पुस्तक तयार करण्यासाठी तसेच या प्रकाशन कार्यक्रमात.
मी मी काही पाढा वक्ता नाही आहे आणि मला याची सवय पण नाही आहे, पण शरद पवार हा विषय असा आहे, जन्मापासून मी त्यांना बघतोय, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल बोलणं केव्हाही फार सोपं जातं. आम्ही भाऊ असलो तरी वेगवेगळ्या क्षेत्रात आहोत आणि अनेक वेळा प्रसंग असे येतात की सकाळमध्ये त्यांच्यावर टीका होते. शरद पवार असतील, अजित पवार असतील, सुप्रिया सुळेंची बातम्या येत नाहीत म्हणून खालवे तक्रार करतात आणि मग लोकांना असं वाटतं, काही लोक सांगतात की हे बहुतेक सावत्र भाऊ आहेत, मी एक वरा मी एक वरा मोठा, शरदराव सावळे आहेत आईसारखे, त्यामुळे शक्यता अशी लोकांना पटतं लगेच ते. आणि असे शेकडो गैरसमज शरद पवारांच्याबद्दल किंवा पवार कुटुंबाबद्दल गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी ऐकतोय. मला खूप वेळा वाटतं की शरद पवार ही व्यक्ती याबद्दल समाजापेक्षा गैरसमजच जास्त आहेत. आणि एक नागरिक म्हणून, भाऊ म्हणून नाही, एक नागरिक म्हणून मी केवळ विचार करतो हे असं का झालं असेल, की का होतं आहे. तर राजकारणात मी जेव्हा बघतो तेव्हा ही स्पर्धा असते. राजकारण जरी असं जसं एखादं चेंबर ऑफ कॉमर्स असतं, ते आता एकमेकांची स्पर्धा करणाऱ्या लोकांचं ते चेंबर असतं आणि जरी एकत्र असलं तरी स्पर्धा असते. आणि मग राजकारणामध्ये पक्षात असो तरी पक्षाच्या बाहेरचं असो, स्पर्धा असतेच. त्यामुळे पुढच्या माणसाला खाली खेचायचं त्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. हा त्यातला अपरिहार्य भाग आहे. यातनं जो निसटून पुढे जातो तो टिकतो. शरद पवार टिकले पन्नास वर्ष. त्याच्यामुळं मग आपलं साधन करण्याकरता, दुसरा कमी दाखवण्याकरता, जसं राजकीय पक्ष दुसऱ्या पक्षावर टीका करतात की त्यांनी काहीच केलं नाही, तसं राजकीय विरोधक सुद्धा अगदी स्वतःच्या पक्षातले सुद्धा बऱ्याच वेळा खोटं बोलतात किंवा चुकीचं बोलतात किंवा वाईट माहिती सांगतात, जी अनेक वेळा खरी नसते, त्यावेळी खरी असते. त्याच्यामुळे हा माणूस गेली पन्नास वर्ष म्हणजे वयाच्या तिशीमध्ये हा जेव्हा माणूस मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये येतो, मला त्यावेळी आश्चर्य वाटायचं की शरदांचं नाव मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये बत्तीसाव्या वर्षी कसं, आणि सदतीसाव्या वर्षी ते मुख्यमंत्री झालेच होता. त्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये सातत्याने त्यांच्याबद्दल चांगल्या गोष्टी बोलल्या गेल्या, पण वाईटही गोष्टी खूप बोलल्या गेल्या. चुकीच्याही बोलल्या, चांगल्या खऱ्या बोलल्या गेल्या, तशाच चुकीच्याही खूप बोलल्या गेल्या. मनुष्य स्वभाव असा आहे की चुकीच्या गोष्टी, चुकलेल्या गोष्टी ऐकायला जास्त आवडतात. चांगलं केलं तर काही विशेष नाही आहे, कोणी उत्तम केलं तर कोणी म्हणतं त्यांचं कामच आहे, पण काही चुकलं असलं की कोणी सांगितलं तर ते मात्र लगेच मनामध्ये राहतं आणि मग माणूस त्याबद्दल जास्त बोलायला लागतो. असे पुष्कळ प्रसंग मी स्वतः अनुभवलेले आहेत. मी काही त्यांची स्तुती करण्यासाठी तो उभा राहिला नाही आहे, पण व्यक्ती म्हणून या गोष्टी बाबतीमध्ये घडतात. त्याच्या कुटुंबियाच्या.